ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या एकेचाळीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक अडतीसावा आणि एकोणचाळीसावा. यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकं कथं न ज्ञेयं स्माभिः पापदस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भि जनार्दन. अर्थ असा आहे की जरी लोभामुळे ज्यांचा विवेक विचार नष्ट झाला आहे अशा या दुर्योधनादिकांना कुलाचा नाश केल्याने होणारे दोष आणि मित्राशी द्वेष केल्याने होणारे पाप दिसत नाही, तरीही हे जनार्दन, कुलाचा नाश केल्याने होणारे दोष चांगल्या प्रकारे जाणणारे आम्ही या पापापासून निवृत्त होण्याचा विचार का करू नये? पहा, भाषांतर आहे की जरी या लोकांना कुलक्षयाने होणारा दोष व मित्रद्रोहाने होणारे पातक लोभामुळे दिसत नसले तरीही हे जनार्दन सांग, कुलक्षयामुळे होणारे दोष ज्ञात असतानाही आम्ही पापापासून परान्मुख का बरे होऊ नये? व्याख्या अशी आहे की इतके मिळाले, इतके आणखीन मिळो, पुढे असेच मिळत राहावे, अशा प्रकारे धन, जमीन, घर, आदर, प्रशंसा, पद, अधिकार इत्यादीकडे वाढत चाललेल्या मनुष्याच्या वृत्तीला लोभ असे म्हणतात. या लोभवृत्तीच्या कारणाने या दुर्योधनादिकांची विवेकशक्ती नाहीशी झाली आहे, ज्यामुळे त्यांच्या मनात असा विचार येत नाही की ज्या राज्यासाठी आम्ही एवढे मोठे पाप करीत आहोत, कुटुंबियांना नष्ट करू पाहत आहोत, ते राज्य आमच्याजवळ किती दिवस राहील आणि आम्ही त्या राज्यासोबत किती दिवस राहू. आम्ही जिवंत असताना हे राज्य गेले तर आमची कशी दुर्दशा होईल आणि राज्य असताना जर आम्ही मेलो तर राज्याची कशी अवस्था होईल. कारण मनुष्य संयोगापासून जेवढे सुख घेतो त्याच्या वियोगापासून तितके दुःख त्याला भोगावेच लागते. पहा, संयोगात एवढे सुख मिळत नाही जेवढे वियोगामध्ये दुःख होत आहे. तात्पर्य हे आहे की अंतःकरण लोभाने व्याप्त झाल्या कारणाने यांना सर्वत्र राज्यच राज्य दिसत आहे. कुळाचा नाश केल्याने केवढे भयंकर पाप लागेल इकडे त्यांची दृष्टी नाही. ज्या ठिकाणी लढाई होते तेथे समय, शक्ती आणि संपत्ती यांचा नाश होतो. अनेक प्रकारच्या चिंता आणि संकटे येतात. दोन मित्रांमध्येही भांडणे होतात. मनोमालिन्य होते, म्हणजे मन जे आहे ते मलिन होते, लक्षात घ्या.
अनेक प्रकारचे मतभेद निर्माण होतात. मतभेद झाल्याने वैरभाव निर्माण होतो. जसे द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य हे दोन्ही लहानपणी मित्र होते, परंतु राज्यप्राप्तीनंतर द्रुपद राजाने एके दिवशी द्रोणाचार्यांचा अपमान करून दोघांमधील मैत्रीला ठोकर मारली होती. या कारणाने द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य यांच्या दरम्यान वैरभाव निर्माण झाला. आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी द्रोणाचार्यांनी माझ्याकरवी द्रुपद राजाला परास्त करून त्याचे अर्धे राज्य घेतले, असा अर्जुन सांगतो की या कारणाने द्रुपद राजाने द्रोणाचार्यांचा नाश करण्यासाठी एक यज्ञ करविला. त्यापासून धृष्टद्युम्न आणि द्रौपदी उत्पन्न झाले. अशा प्रकारे मित्राबरोबर वैरभाव ठेवल्यास केवढे भयंकर पाप लागेल याकडे त्यांचे लक्षच नाही. हे अर्जुन सांगतात की हे मित्रद्रोह आहे हा, आणि कुळाचा पण मी या ठिकाणी नाश करतोय. पहा, कुलक्षयाला मी कारणीभूत होणार आहे. या संदर्भामध्ये या अडतीस आणि एकोणचाळीस या श्लोकांच्या संदर्भात विशेष गोष्ट अशी आहे की आता आमच्याजवळ ज्या वस्तूंचा अभाव आहे त्या वस्तू वाचूनही आमचे काम भागत आहे. आम्ही चांगल्या प्रकारे जीवन जगत आहोत, परंतु जेव्हा त्या वस्तू आम्हाला मिळाल्यानंतर पुन्हा नष्ट होतात तेव्हा त्यांच्या अभावाचे फार भयंकर दुःख होते. पहा, तात्पर्य प्रथम वस्तूंचा जो निरंतर अभाव होता तो इतका दुःखदायी नव्हता जितका वस्तूंचा संयोग होऊन पुन्हा त्यांचा वियोग होणे दुःखदायी आहे. असे असताना सुद्धा मनुष्य ज्या वस्तूंचा आपल्याजवळ अभाव मानतो त्या वस्तूंना तो लोभाने मिळवण्याचा प्रयत्न करतो. विचार केल्यास असे अनुभवायला येते की ज्या वस्तूंचा आता अभाव आहे, मध्यंतरी प्रारब्धानुसार त्यांची प्राप्ती झाली तरीही शेवटी त्यांचा अभावच राहील, म्हणून आमची तर तीच अवस्था राहिली जी वस्तू मिळण्यापूर्वी होती. अर्थशास्त्राचाच विचार मगाशी आपण केला तर आधुनिक अर्थशास्त्रामध्ये हा घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे, पण याच जोडीला इथे आणखीन आध्यात्मिक विषय हा आणखीन थोडा खोल जातो. ज्या गोष्टी उत्पन्न होणाऱ्या आहेत त्या काही काळ स्थित राहतात आणि नंतर त्यांचा लय होतो. प्रत्येक निर्माण झालेल्या गोष्टीला उत्पत्ती, स्थिती आणि लय हे नियम लागू होतात. त्यामुळं तुमच्या जवळ आलेली एखादी गोष्ट तुमच्या कायमस्वरूपी जरी ताब्यात राहिली तरी तिला तिचा उपभोग घेण्याला तुमच्यामध्ये मर्यादा आहे. तुमचं मन हे त्याची उपयोगिता घटवत जातं हळूहळू. आणि दुसरी गोष्ट की त्याचं त्याची परिणिती शेवटी दुःखातच होते आणि ते नाही मिळालं तरी त्याचं दुःखातच परिणिती होते. काही काळ राहिलं आणि काही काळ नी ते निघून गेलं तरी त्याची परिणिती दुःखात होते. आणि काही काळ नव्हे तर सर्व काळ तुमच्याकडे राहिले पण उपभोग घेण्याची तुमचीच क्षमता नाही.
तरीही त्याची परिणती दुःखात होते, लक्षात घ्या. म्हणून शेवटी अभाव या ना त्या कारणाने होतोच होतो, लक्षात घ्या. म्हणून आमची तर तीच अवस्था राहिली जी वस्तू मिळण्यापूर्वी होती. मध्यंतरी लोभामुळे त्या वस्तू मिळवण्यासाठी परिश्रमच परिश्रम करावे लागले, दुःखच दुःख भोगावे लागले. मध्यंतरी वस्तूंच्या संयोगाने जे थोडेसे सुख झाले ते तर केवळ लोभामुळेच झाले. जर अंतःकरणात लोभरूपी दोष नसेल तर वस्तूंच्या संयोगाने सुख होणारच नाही. पहा, तसेच मोहरूपी दोष नसेल तर कुटुंबियांपासून सुख होऊच शकत नाही. लालूच किंवा दोष नसेल तर संग्रहाचे सुख होऊच शकत नाही. तात्पर्य, संसाराचे सुख कोणत्या ना कोणत्या दोषामुळेच होते. कोणताच दोष नसेल तर संसारापासून सुख होऊ शकत नाही. परंतु लोभामुळे मनुष्य असा विचार करू शकत नाही. हा लोभ त्याच्या विवेक विचाराला नष्ट करून टाकतो. पहा, म्हणून पुढे ते म्हणतात की कथम न ज्ञेयम अस्माभिः, की मला हे जनार्दन या ठिकाणी हे अशा प्रकारे हा दोष मला हे तो तुम्ही जसे निवृत्त झालात तसं मी का निवृत्त होऊ नये. आता अर्जुन आपले मत व्यक्त करतात की जरी दुर्योधनादिकांची आपल्या कुलक्षयामुळे होणाऱ्या दोषांकडे आणि मित्रद्रोहामुळे होणाऱ्या पापाकडे दृष्टी नाही, तरी पण आम्हाला कुलक्षयामुळे होणाऱ्या अनर्थ परंपरेलाच पाहिलेच पाहिजे. अनर्थ परंपरेला पाहिलेच पाहिजे, ज्याचे वर्णन अर्जुन पुढे चाळीसाव्या श्लोकापासून चव्वेचाळीसाव्या श्लोकापर्यंत करतील. पहा, कारण कुलक्षयामुळे होणारे दोष आम्ही चांगल्या तऱ्हेने जाणतो आणि मित्राशी द्रोह किंवा वैर किंवा द्वेष केल्याने होणारे पापही उत्तम रीतीने जाणतो. जर त्या मित्रांनी आम्हाला दुःख दिले तर ते दुःख आमच्यासाठी अनिष्टकारक नाही, कारण दुःखाने तर आमच्या पूर्व पापांचा नाश होईल, आमची शुद्धीच होईल. परंतु आमच्या मनात तर द्रोह किंवा वैरभाव असेल तर तो मेल्यानंतरही आमच्याबरोबर राहील आणि प्रत्येक मना जन्मामध्ये आम्हाला पाप करण्याची प्रेरणा देत राहील, ज्यामुळे आमचे पतनच पतन होईल. अशा अनर्थ करणाऱ्या आणि मित्रासोबत द्रोह निर्माण करणाऱ्या या युद्धरूपी पापापासून वाचण्याचा विचार का करू नये? अर्थात विचार करून या पापापासून आम्ही स्वतःला अवश्य वाचवलेच पाहिजे. अर्जुनाला वाटतं की हे आपण जे करायला चाललेलो आहोत ते पाप आहे, पण दंड देणं एखाद्या अपराध्याला ही तर सगळीकडचीच व्यवस्था आहे. या ठिकाणी अर्जुनाची दृष्टी दुर्योधनादिकांच्या लोभाकडे तर जात आहे, परंतु ते स्वतः कौटुंबिक मोहामध्ये गुरफटले जाऊन बोलत आहेत, याकडे त्यांची दृष्टी जात नाही. या कारणानेच ते आपल्या कर्तव्याला समजत नाहीत. असा नियम आहे की जोपर्यंत मनुष्याची दृष्टी दुसऱ्याच्या दोषांकडे असते तोपर्यंत त्याला आपला दोष दिसत नाही. उलट असा एक अभिमान होतो की त्यांच्यात तर हा दोष आहे, परंतु आमच्यात हा दोष नाही.
अशा अवस्थेत हा एक प्रकारचा अहंकारच आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. या अशा अवस्थेत तो विचारच करू शकत नाही की जर त्यांच्यात कोणता दोष आहे तर आमच्यातही दुसरा कोणता दोष असू शकतो. समजा दुसरा दोष जरी नसला तरी दुसऱ्याचा दोष पाहणे हा दोष तर आहेच. दुसऱ्याचा दोष पाहणे तसेच आपल्यात चांगुलपणाचा अभिमान होणे हे दोन्ही दोष एकमेकांना एकमेकांच्या सोबतच राहतात. पहा, मी चांगला आहे आणि तो समोरचा वाईट आहे, तो पापी आहे, मी पुण्यवान आहे, हा दोष आहे. चांगुलपणा हा दोष आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीने त्याच्या भ्रमात राहणं किंवा चांगुलपणाचा अभिमान असणं हा सुद्धा दोष आहे हे समजून घेतलं पाहिजे. अर्जुनालाही दुर्योधनादिकांमध्ये दोष दिसत आहे आणि आपल्यात चांगुलपणाचा अभिमान होत आहे. आता ते दुर्योधनापेक्षा चांगले आहेतच, परंतु त्याचा अभिमान होतो आणि त्या चांगुलपणाचं रूपांतर दोषामध्ये होतं. पहा, चांगुलपणाच्या अभिमानरूपी सावलीत सर्व दोष राहतात. चांगुलपणाच्या अभिमानरूपी सावलीमध्ये सर्व दोष राहतात, म्हणून त्यांना आपल्यातील मोहरूपी दोष दिसत नाही. मोह हा सगळ्यात मोठा दोष आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि हा या चांगुलपणाचा मोह होणं हा दोष आहे आणि त्या चांगुलपणाच्या मग त्याच्यातून जो अभिमान निर्माण होतो त्या अभिमानाच्याच सावलीमध्ये सगळे दोष राहतात म्हणून स्वामीजी अगदी यथार्थपणे सांगतात. आपलं यथार्थ कल्याण जर व्हायचं असेल तर या गोष्टी सूक्ष्मपणाने समजून घेतल्या पाहिजेत. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? कुलक्षय झाल्यास होणाऱ्या ज्या दोषांना आम्ही जाणतो ते दोष कोणते आहेत, त्या दोषांची परंपरा पुढील पाच श्लोकात ते सांगत आहेत. पहा, हे कुठले कुठले दोष आहेत हे आता आपण ऐकूया. ओम परमात्मने नमः.